मिथुन राशी, जानेवारी महिना. आपल्यासाठी महिन्याची सुरुवात काहीशी प्रतिकूल असू शकते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे आपणास काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. त्याच्या जोडीस सकाळी चालावयास जावे लागेल. ह्या महिन्यात काही आर्थिक आव्हानांना सामना करण्याची तयारी आपणास ठेवावी लागू शकते. महिन्यात आपली प्राप्ती उत्तम असेल. बँकेतील गंगाजळीत सुद्धा वाढ होईल, परंतु आपले खर्चसुद्धा खूप होतील व त्यामुळे आपली काहीशी घुसमट होईल. वैवाहिक जीवनास महिन्याची सुरुवात काहीशी प्रतिकूल आहे. प्रणय जीवनासाठी महिना चांगला आहे. आपण आपल्या प्रेमिकेसह फिरावयास जाऊ शकता. विद्यार्थ्यांसाठी महिना अनुकूल आहे. ते आपल्या मेहनतीने अभ्यासात चांगली कामगिरी करू शकतील. अध्ययनासाठी ते एखाद्या नवीन ठिकाणी प्रवेशसुद्धा घेऊ शकतात. नोकरीच्या ठिकाणी चढ उताराची स्थिती असण्याची संभावना आहे. व्यापाऱ्यांना.